मम्मी, माझा शाळेचा ड्रेस धुतलेला आहे ना, कडक इस्त्री करून ठेवा, सकाळी लवकर जायचंय. रंगीला रंगीला देश मेरा रंगीला. उपस्थित मान्यवर, आदरणीय शिक्षक आणि माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो.
काय ग, आता डान्स करत होतीस आणि आता भाषण पाठ करते?
अरे मम्मी, डान्स नंतर आहेत, आधी सगळ्यात पहिले ना माझं भाषण असणार जनगणमना नंतर. ओ रंग दे बसंती मोहे यारा, रंग दे बसंती. मॅडमचा माझ्यावर विश्वास आहे. अगदी लास्ट मोमेंटला ठरलं की मी भाषण करणार आणि मी न बघता बोलणार आहे. चल मला पाठ करू दे. हा, आणि माझ्या लाडक्या मैत्र मैत्र अ, या भारत देशाचे आम्ही रक्षण करणार. होय होय. आज आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. मी परत करून दाखवू? मम्मी, मला उद्या सकाळी साडेचार वाजता उठावा.
का, शाळेत झाडू मारायला जायचंय?
नाही, मला सहा वाजता शाळेत पोहोचायचंय. ते रांगोळी काढायची जबाबदारी पण आम्ही घेतली आहे ना.
ही जन्मभूमी आमची, आम्ही पाईक जनतेचे.
असा तिरंगाच बनवणार आहोत. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्याला.
काय ग, पाय आपटत काय भाषण करतेस?
अगं मम्मी, मी ते परेडमध्ये पण आहे ना, तर त्याची प्रॅक्टिस करत होती. एक दो एक, सॉरी चुकला पाय, एक दो. आता आमचा पहिला डान्स चालू असणार ना, तेव्हा माझी ओढणी अशी असणार हा. हे बघ असं,
देश मेरा रंगीला.
आणि असा डान्स चालू असतानाच ना आम्हाला अचानक अशी ओढणी घ्यायची आणि करायचं रंग दे बसंती मोहे यार रंग दे बसंती होय.
मानवाची ही ओळख मानवाला पटवणार.
होय होय.
किती संकट आले, बाजी प्राणाची लावणार. मम्मी थांब ना जरा, मी प्रॅक्टिस करते.
माझा पीटीचा ड्रेस इस्त्री करून ठेवा मम्मी, मी तुला सांगायला विसरली. एक साथ कवायत शुरू करेंगे, शुरू कर. एक दो तीन चार.
आता का ओरडतेस?
अगं मम्मी, कवायतीत पण मी पुढे असणार आहे ना. बाईनं मला त्या टेबलवर उभं करतात आणि माझा आवाज पण मोठा आहे ना, तर मग बाईंनी मलाच सांगितले असं बोलायला. एक दो. पप्पा, ते इस्त्री करताय ना ड्रेसला, तर मला तो झेंडा लावून ठेवाल का माझ्या ड्रेसला? मी सकाळी विसरली तर सगळे हसतील माझ्यावर. थांबा, मी आणून देते. होय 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 होय.